नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी आज सातारा जिल्ह्याचा आढावा घेतला. विशेषतः या आढावा बैठकीला जिल्हा जिल्हाधिकारी संतोष पाटील यांच्यासह आरोग्य विभागाचे सर्वच पदाधिकारी उपस्थित होते. जिल्ह्यातील महात्मा फुले योजना सोबतच विविध रुग्णालयांमधील सर्वसामान्य नागरिकांच्या सेवेसाठी आयुष्यमान भारत कार्ड वितरित करणे, त्याचसोबत एकूणच परिस्थितीचा आढावा आज समितीच्या अध्यक्ष डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी घेतला. झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांशी संवाद साधताना डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी एकूणच शासनाच्या वतीनं आपली भूमिका स्पष्ट केली. सातारा जिल्ह्यातील एकूणच असलेल्या रुग्णालयांमध्ये शासनाच्या ज्या स्कीम्स आहेत याच्या माध्यमातून होत असलेल्या कारभाराबाबत पत्रकारांनी अध्यक्षांकडे आपल्या माहितीचं गाराणं मांडलं. यावरती चोख उत्तर देत निश्चितच यावेळेस मी आढावा घेतला आहे, येत्या काळामध्ये मी पुन्हा पत्रकार परिषद घेऊन ज्यावेळेस साताऱ्यात येईन त्यावेळेस तुमचे प्रश्न निश्चितच राहिले राहणार नाहीत अशी ग्वाही देखील यावेळी डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी बोलताना दिली. एकूणच आयुष्यमान भारत कार्ड हे सातारा जिल्ह्यातील एकूण लोकसंख्येप्रमाणे किती वितरित केले किंवा किती वितरित करणार आहेत या संदर्भात लवकरच कार्यवाही होणार असा विश्वास देखील यावेळी बोलताना डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी दिलेला आहे. सोबतच Guruchya batmyanनी सातारा जिल्ह्यातील नेमकी किती रुग्णालये आपल्या या उपक्रमामध्ये सहभागी आहेत याबाबत विचारला असता आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी गुरुच्या प्रश्नांना उत्तर देताना माहिती दिलेली आहे.
सो सगळं सांगितलं मी तुम्हाला, सतरा लाख वीस हजार राहिलेले आहेत.
त्याच्यामध्ये तुमची संलग्न हॉस्पिटल्स आहेत तर त्याची यादी, त्याची माहिती सुद्धा आम्हाला,
तेच मी आजच्या बैठकीमध्ये आमचं सर्वानुमते एकत्रित ठराव झालाय की या ग्रामपंचायत पासून सगळ्या ठिकाणी पेशंटला आयडेंटिफाय होईल, कुठं शोधायला जाऊ नये, आणि ते त्यासाठी आम्ही सांगितलं.
कारण ही सर पत्रकार परिषदेमध्ये ही जर मी आता मिळाली
एकावन्न हॉस्पिटल आहेत, एकावन्न हॉस्पिटल आहेत, त्याची यादी तुम्ही एक देऊन टाका एका पत्रकारांना स्नॅप करून. एकावन्न हॉस्पिटल.
या आयुष्यमान भारत कार्डचा धर्मादायशी रिलेटेड काही हॉस्पिटल्स आहेत.
हे बघा, धर्मादाय हे लिमिटेशन आहे, त्याचं कारण आहे धर्मादाय हॉस्पिटल किती आहे राज्यामध्ये? चारशे अठ्ठावन्न, चारशे साठ, आणि आमचे हॉस्पिटल दोन हजार एकतीस आहे, आता एक्केचाळीसशे ऐंशी होणार आहे. त्यामुळे धर्मादाय हॉस्पिटलचे लिमिटेशन आहेत ना, कमी हॉस्पिटल आहेत. माझं हे मत आहे की राज्यामध्ये सगळं धर्मादाय व्हायला पाहिजे हो.
सगळं धर्मादाय व्हायला पाहिजे. धर्म हा नैतिकतेचा भाग आहे आणि तो पाळला गेला पाहिजे प्रत्येक रुग्णालयाने. माझं मत आहे की एखादा पूल असेल तर तो झाला नाही झाला तर फरक पडत नाही, लक्षात घ्या. एज्युकेशन आणि हेल्थ या दोन गोष्टी अशा आहेत की भारत महासत्ता होणार असेल. मी खूप समाधानी आहे माझ्या कामाच्या संदर्भात. मी एवढ्या मोठ्या समितीचा अध्यक्ष आहे आणि जीव लावून काम करतो. शेवटच्या घटकांपर्यंत जाण्यासाठी एका एका केसला मी हे करतो. कुणी मला वेळा समजेल तर हरकत नाही, मी ठार वेळा पण मी लोकांना मदत मिळवून देणार आहे, लक्षात घ्या. ह्याच्यामध्ये एकावन्न हॉस्पिटलची लिस्ट तुम्ही घेऊन जा यांच्याकडनं आणि
सर, आपले हे धर्मादायचे त्यातले पाच एम जे पी.
साहेब
आणि आपण ते मॅन्डेटरी करतोय सगळ्यांना उद्या परवा. कॉर्पोरेट हॉस्पिटल जी असतील ना ती सगळी हॉस्पिटल, आता हे पाच हॉस्पिटल म्हणजे फार मोठं नाही ना स्ट्रेंथ.
साहेब आपण मगाशी किडनी ट्रान्सप्लांट संदर्भात बोलला, तर किडनी रिलेटेड काही ऑपरेशन असतात, तिथं स्टेंट वगैरे टाकावे लागते आणि ते कोणत्या योजनेमध्ये बसत नाही, त्यासाठी लाख दीड लाख रुपये किडनी किडनी
कुठली रिनल नाही, किडनीला आपण चार पॉईंट पाच लाखाचं म्हणजे साडेचार लाख रुपयाचं पॅकेज दिलेलं आहे.
हे ट्रान्सप्लांट ट्रान्सप्लांट टाकलं आहे, परंतु किडनी रिलेटेड काही ऑपरेशन असतात, तिथं स्टेंट टाकावे लागते.
सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय निर्गमित केला आहे, ज्यामध्ये कुठले पॅकेज घ्यायचे काय घ्यायचे ते सगळे वैद्यकीय तज्ञांनी ठरवायचे. ते आम्ही काही ठरवणार नाही, त्याच्यात कुठलं इंटरफेरन्स नाही. जेवढं काही त्यांना अधिकार वापरायचे तेवढं वापरायचे. टी पौळ साहेब इथं त्यांच्या याच्या अध्यक्ष आहेत, आता आलेले होते ते, त्यांच्या एम्पॅनल हॉस्पिटलचं ऑर्गनायझेशन आहे, त्यांना त्यांना आम्ही घेतलंय. त्यामुळे ह्या प्रश्नाला सगळं घेऊन जाईल, दोन महिन्यात सगळं सुधारून जाईल.
पण सर, बऱ्याच वेळा त्याच्यामध्ये चॉईस दिला जातो की सौ म्हणजे स्कीम मध्ये बसणारी ही स्टेट आहे, असं होतं बऱ्याच.
होत होतं ना,
मग नागरिकांच्या समोर.
मान्य आहे मला, मेडिकेटेड स्टेंट व्हायला पाहिजे, अपग्रेडेड. मग तेच सांगतो तुम्हाला. एक सांगता, तुम्ही हे जे प्रश्न विचारताय त्याला पूर्ण तिलांजली. मी त्याच्यानंतर मी पत्रकार परिषद घेण्यासाठीच येणार आहे की इम्प्लिमेंटेशन झालं का नाही एवढं सांगा. माझा दुसरा दौरा असेल त्यावेळेस तुम्हाला मी सांगणार आहे की तुम्ही पहिल्याला विचारलेल्या प्रश्नाला हे उत्तर आहे बाबा, आता काही तुम्हाला निदर्शन आलं तर मला सांगा. त्यामुळं पॅकेजच्या बद्दल आणि आता जे काही झालंय ना ते इतिहास जमा करा. आपण क्लीन हँडने आलोय, आपण चांगलं काम करणार आहे, तुमची मदत लागणार आहे. धन्यवाद. मला वाटतं.